आज अक्षय्य तृतीया, त्यानिमित्ताने ही कविता. कवी शंकरसुत. अक्षय्य तृतीया हिंदू दिनदर्शिकेत वैशाख शुद्ध तृतीया हा शुभमुहूर्त. जैन धर्मात आखा तीज म्हणती, व्रत करण्याचे महत्त्व ह्या दिनी. अन्नपूर्णा परशुराम बसवेश्वर जयंती, नर - नारायण हयग्रीव जयंती ह्याच दिनी. भगवान व्यास महर्षी ह्याच तिथी महाभारत ग्रंथरचना आरंभिती. लेखनिक म्हणून गणपती होते हाताशी. नानाविध मंगलक्षण जुळुनी ह्या घटी. न पावते क्षय म्हणून अक्षय्य तृतीया. गंगेचे स्वर्गातून धरतीवर अवतरण आख्यायिका. कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलराम पूजन. पूर्वजांचे ऋण फेडण्याचा हा पवित्र दिन. शुभ कार्याचे अक्षय फळ देणारी तिथी सर्वत्र वंदिली पूजिली जाते अक्षय्य तृतीया म्हणून.